या शहरातून अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्या विरोधात पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तर लाखोचा मुद्देमाल जप्त, चार गोवंश गायला मिळाले जीवदान. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार पेशन, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती आज दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे सकाळी 3:30 वाजेच्या दरम्यान संगमनेर शहर पोलीस हद्दीत कोलारघोटी महामार्गावर असलेल्या पावर वजन काट्यासमोर पंचायत समितीजवळ संगमनेर शहर पोलिसांनी अवैध गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्या महिंद्रा कंपनीच्या बॉलेरो वाहनासह एक आरोपी ताब्यात घेतला आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की संगमनेर शहर पोलीस ठाण्याची सरकारी गाडी पेट्रोलिंग करत असताना कोलारघोटी महामार्गावर पावर वजन काट्याच्या समोर चालत्या वाहनाचा पोलिसांना संशय आला, तेव्हा वाहन चालक यास वाहन थांबव असा इशारा केला असता वाहन चालक हा वाहनाचा वेग वाढवून पळ काढण्याचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांनी शिताफीने त्या वाहनाला सरकारी गाडी आडवी लावत गाडी उभी करण्यास भाग पाडले. तेव्हा महिंद्रा कंपनीच्या बॉलेरो वाहन चालक मोहम्मद हुसेन फरीद शेख हा गोवंश जातीची जनावरे ही दाटीवाटीने त्यांना चारा पाण्याविना डांबून ठेवून त्यांची क्रूरतेने व निर्दयतेने वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले. तेव्हा वाहन चालक मोहम्मद हुसेन फरीद शेख यास विचारपूस केली असता त्याने ही वाहतूक बबलू इदू शेख व मोझीम उर्फ सलीम नासिर शेख राहणार कुरण यांच्या सांगण्यावरून वाहतूक करत असल्याचे सांगितले. तेव्हा सदरचे बॉलेरो वाहन व चालक यास ताब्यात घेऊन संगमनेर शहर पोलीस ठाण्यात फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल रामकिसन मुनय्या मुकरे, नेमणूक संगमनेर शहर पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीवरून आरोपी 1 मोहम्मद हुसेन फरीद शेख, वय वर्ष 37, राहणार आझादनगर, कुरण, तालुका संगमनेर. आरोपी 2 बबलू इदू शेख, राहणार कुरण, तालुका संगमनेर, फरार. आरोपी 3 मोझीम उर्फ सलीम नासिर शेख, राहणार कुरण, तालुका संगमनेर, फरार. याच्या विरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 793/2025, प्राण्यांना निर्दयतेने वागणूक अधिनियम कायदा कलम 3/11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाई दरम्यान एक महिंद्रा बॉलेरो वाहन क्रमांक MH 06 AZ 6749, काळ्या पांढऱ्या रंगाचे चार गोवंश जातीचे गायी असा एकूण 1,60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून चारही जिवंत गोवंश गायींना गोशाळेत रवाना केले आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news NMP, Sangamner.